मी आज इथे आहे, पण मला माहिती आहे की माझा ऑस्ट्रेलियाला असलेला पुतण्या काय करतोय,
हो.
माझा लहान भावाचा मुलगा संकल्प काय करतोय, शारंग तिकडे काय करतोय, माझी भाग्यश्री भाची दुबईत काय करते आणि तिचा नातू म्हणजे माझा नातू राजवीर आत्ता काय उपद्व्याप करतोय हे मी तुला सांगू शकेन आणि मी सांगेन चेक कर, बघतेच करत असेल.
तुम्ही कनेक्टेड आहात एवढे सगळ्यांशी.
इतके कनेक्टेड असल्यामुळे ना मला असं वाटतं की तुम्ही बाहेर विचारच करत नाही ना.
बरोबर. खरंय.
त्यामुळे माझं सगळ्यांना तेच म्हणणं आहे की जेवढं तुम्ही स्वतःच्या कुटुंबात स्वतःला गुरफटून घ्याल तितकी तुमची प्रगती जास्त होणार.
अगदी ॲक्शन आणि कटच्या मागे पण एक दुनिया आहे जी तुम्ही सांगताय मला आत्ता, जी तुम्हाला छान राहायला मदत मदत करते.
<laughs> मदत करते, कारण तेच इम्पॉर्टंट आहे ना.
हो, हो, हो.
तू ज्या वेळेला,
आपण सर आत्ता ना अनेकदा विसरायला जातो, म्हणजे कामच आपलं आयुष्य किंवा हेच सर्वस्व आहे because कॉम्पिटिशनमध्ये तरायचंय, हा आजच्या पिढीला साधारण विचार येऊ शकतो. पण ॲक्शन आणि कटच्या मध्ये सुद्धा मागे एक दुनिया आहे जी आपली आहे.
तुला गंमत सांगतो, ह्या डिप्रेशनची सुरुवात ना इयत्ता 10वीमध्ये यायला लागते खरी.
हम्म, हम्म, हम्म.
कारण आपल्या मुलाला बाजूच्याच्या मुलापेक्षा जास्त मार्क्स पडले पाहिजेत, ही जी स्पर्धा आहे ना ही कमी व्हायला पाहिजे. मला ना 10वीला सगळ्यात कमी मार्क पडले. माझे वडील होते ना, त्यांची काय वेगळी उंची असेल विचार कर. आता ते 92-93 वर्षाचे आहेत. त्यांनी काय केलं माहिती आहे, म्हणजे मी मार्क्स बघितल्यानंतर घरी जायला तयार नव्हतो. मला त्यांनी रात्री मध्यमवर्गीय कुटुंबातले वडील श्रीकृष्ण दुग्धालयकडून, आमच्या बिल्डिंगमध्ये 90 घरं आहेत, 90 घरांमध्ये त्यांनी 90 × 5 असे पेढे आणले, तेवढ्या प्लास्टिकच्या पिशव्या आणल्या, स्टेपलर आणला आणि पिन आणली आणि मला तेवढ्या पुड्या बनवायला सांगितल्या घरी आल्यावर.
हम्म. हां.
हां, आणि मला सांगितलं त्या 90 घरांमध्ये प्रत्येकाच्या घरात जायचं, कारण त्या घरात बिल्डिंगमध्ये लाडका होतो. प्रत्येकाला सांगायचं की मला इतके टक्के पडले, हे पेढे द्यायचे, नमस्कार. आता लाज ना, कारण म्हणजे मला काहीतरी 37% वगैरे असतील 10वीत.
37% होते. ओके. बापरे.
आणि त्यावेळेला तू विचार कर, जिथे आपल्या मुलाला 100% 80% पडले पाहिजेत तिथे 37% पडलेत.
हो. आणि बाबा पेढे वाटतायत.
आणि बाबांनी मला पेढे दिले आणि मला प्रत्येक घरात पाठवलं. मी प्रत्येक घरात गेलो, पेढे द्यायचो, काय रे किती टक्के म्हटलं की नमस्कार करायचो आणि दुसऱ्याच्या घरात जायचो. असं करत शेवटपर्यंत मी टक्के कोणाला सांगितले नाहीत माझे. पण माझे वडील जेव्हा आता मला म्हणतात ना, की अभ्यासातला टक्क्यांपेक्षा खऱ्या आयुष्यात आदेशने अधिक गुण मिळवले, तेव्हा मला जास्त समाधान होतं.
हम्म. क्या बात है! मस्त. आणि मे बी ते फेस करायला पण शिकवलं, की ठीक आहे ना, काय?
आणि त्यावेळेला मला मनात आलं होतं डिप्रेशन की यार मैं घर नाही जाता, मी घरी नाही जात आता, मी जातो कुठेतरी, आपण आत्महत्याच करूया का?
हां. हां. हं.
कारण त्या अभ्युदयनगरमध्ये साधारणतः आता घरी कसं जायचं, आता तिकडे मला कमी टक्के पडलेत.
आणि या टक्क्यांना कॉलेजला कोण ॲडमिशन देईल पुढे? हं.
आणि मग हे वडिलांनी माझ्या इतक्या वेगळ्या पद्धतीने तो स्टडी दिला की मला पुढच्या वर्षी परत पेढे पाठवायला दिले तर ॲटोमॅटिकली माझ्यातला अभ्यास जनरेट सुरू झाला ना.
हं.
आज मी इतकं सगळं करतोय, पण तो म्हणतात ना की आयुष्याच्या याच्यात रंगमंचावर आदेशने माणूसपणात चांगले गुण मिळवले, 100% मिळवले.
हं. हं.
हे माझ्या वडिलांच्या डोळ्यात आज दिसतं तेव्हा मला असं वाटतं ना की त्यावेळेला मी जर ती चूक केली असती डिप्रेशनची तर मी माझं उत्तम आयुष्य आज घालवून बसलो.
खरंय. किती किती मस्त पॉइंट मांडला सर तुम्ही आता खरंच.
म्हणजे हे खरंच आहे ना, मला आज काहीच वाटत नाही 37% तेव्हा मला मिळालेले सांगताना, पण मी बाकीच्या सगळ्यात उत्तम होतो
हं.
त्यावेळेला.
हं.
पण त्यावेळेला मी चुकीचा निर्णय घेतला असता तर मी माझं पुढचं उत्तम आयुष्य घालून बसलो असतो.
बरोबर आहे. बरोबर. खरंय.
हा मेसेज माझ्या वडिलांनी किती छान हँडल केला होता. हे आज गरज आहे, तर डिप्रेशन कमी होईल.
हं. खरंय.
म्हणजे आज तुला सांगतो, नंतर मी BCom झालो, मग मी लॉकडाऊनमध्ये MA केलं.
हं. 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 आत्ता 5 वर्ष आधी.
आत्ता लॉकडाऊनमध्ये MA केलं.
हां.
आत्ता मी LLBची फर्स्ट इयरची परीक्षा पण दिली.
ओह!
मी माझ्याबरोबर सगळे विद्यार्थी बसलेले होते, मला काही वाटलं नाही. मी अभ्यास करून त्यांच्यावर पेपर द्यायला न्यू लॉ कॉलेजमध्ये बसलो होतो माटुंग्याला.
हं. क्या बात है!
हॉल तिकीट घेऊन जायचो परीक्षेला.
<chuckles>
मला बघायचं होतं, मला काय आता प्रॅक्टिस करायची नाही आहे. पण मी हे सोडलं होतं कधी, 91मध्ये लग्न झालं आणि मी ते सोडलं ना, तर तेव्हाची मला परीक्षा द्यायची राहिली होती ती आता दिली मी.
हं. हं. आत्ता दिली. वाह!
आणि मी आता PhD करतोय
PhD ही करताय.
मुंबई विद्यापीठात.
बापरे!
म्हणजे मला म्हणायचं आहे काय, हे जे त्यावेळेला 10वीत मी चुकवलं असतं ना, तर मला हे सगळं आता करायचं राहून गेलं असतं.